साची, चल लवकर रेडी हो, आपल्याला बाहेर जायचंय ना.
हा मम्मा, मी तुला काहीतरी बोलायला विसरली.
हम्म काय ग?
अगं, मला एक फ्लावर न्यायचं होतं.
का ग?
अगं, संडेला टीचर्स डे होता ना.
टीचर्स डे संडेला? नाही ग, तो तर फिफ्थ ऑफ सप्टेंबरला असतो. काल होती Guru Paurnima, ते पण टीचर्सच असतं, पण त्याला टीचर्स डे नाही म्हणत, त्याला म्हणतात Guru Purnima. काय म्हणतात?
Guru Purnima.
बऱ्याच लोकांना Guru Purnima आणि टीचर्स डे यात कन्फ्युजन असतं. आज आपण ते दूर करूया. फार वर्षांपूर्वी कृष्ण द्वैपायन नावाचे ऋषी होऊन गेले. ते खूपच तेजस्वी होते, तपस्वी होते. त्यांनी काय केलं माहितीये? आपले जे वेद आहेत त्यांचं चार भागांमध्ये वर्गीकरण केलं. ऋग्वेद, यजुर्वेद, अथर्ववेद आणि सामवेद. म्हणून त्यांना नंतर लोक वेद व्यास म्हणून ओळखायला लागले. कुठल्या नावाने ओळखायला लागले?
वेद व्यास.
आणखीन महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्या भारतीय परंपरेत वेद व्यास यांना आद्य गुरु मानलं जातं. म्हणूनच त्यांचा जो जन्मदिवस आहे आषाढ शुक्ल पौर्णिमा, तो आपण Guru Purnima म्हणून साजरा करतो, कारण ते आपल्या भारतातील प्रथम पूजनीय गुरु होते. म्हणूनच त्यांचा जन्मदिवस Guru Purnima म्हणून साजरा केला जातो. समजलं?
समजलं.
मला सांगा, Guru Purnima म्हटलं की आपल्याला नक्की काय आठवतं? बरोबर, आठवतात त्या गुरु शिष्यांच्या जोड्या, आदर्श गुरु शिष्यांच्या जोड्या. ते म्हणजे गुरूंसाठी, सांदीपनी ऋषींसाठी खांद्यावर लाकडं घेऊन जाणारा कृष्ण असो वा आपल्या गुरूंची झोप मोडू नये म्हणून भुंग्याने पाय पोखरून रक्तबंबाळ झालेला कर्ण असो, आपला अंगठा गुरु द्रोणाचार्यांना आनंदाने देणारा एकलव्य असो वा गुरूंच्या आज्ञेसाठी भर पावसात बांधावर आडवा होणारा अरुणी असो. या झाल्या आदर्श गुरु शिष्यांच्या जोड्या. पण या काळातील आदर्श गुरु शिष्यांची जोडी कोणती हो? मी सांगू? मला असं वाटतं सचिन तेंडुलकर आणि रमाकांत आचरेकर. हो, तुम्हाला माहितीये त्यांची गोष्ट खूप सुंदर आहे आणि प्रेर प्रेरणादायी सुद्धा आहे. सचिन लहान होता ना, तेव्हा त्याच्या गुरुनी त्याला सांगितलेलं की तू प्रॅक्टिस करायची, बॅटिंगची प्रॅक्टिस. सचिन म्हणाला ठीक आहे, पण सचिननी त्यांची आज्ञा मोडली आणि सचिन गेला त्याच्या सिनियर्सची मॅच बघायला. परत आल्यानंतर गुरुनी त्याला विचारलं, केलीस प्रॅक्टिस? तो म्हणाला नाही, मी तर मॅच बघायला गेलो होतो. तेव्हा त्याचे गुरुजी रागावले, म्हणजे रमाकांत आचरेकर रागावले आणि त्यांनी त्याच्या एक कानाखाली लगावली. सचिनला राग आला.
सचिन घरी गेला. जाता जाता मित्राला म्हणाला की अरे, माझ्या गुरुने ना मला कानाखाली मारलं. त्याचा मित्र म्हणाला की असं कसं गुरु मारू शकतात तुला? <clears throat> पण जेव्हा गुरुंनी कानाखाली मारलं तेव्हा ते काय म्हणाले माहितीये? की तुला दुसऱ्यांना खेळताना बघायचंय की स्वतः खेळायचंय? सचिन रात्रभर विचार करत होता. त्याचा मित्र म्हणाला, उद्या आहे ना तू माझ्या गुरूंकडे चल. तो म्हणाला ठीक आहे. पण सकाळी जेव्हा सचिन उठला ना झोपेतून, तेव्हा त्याला ती कानाखाली लगावलेली आठवली आणि ते शब्द आठवले की तुला स्वतःसाठी खेळायचंय की दुसऱ्यांना खेळताना बघायचंय. मग त्याने तयारी केली, तो मित्रासोबत निघाला. मात्र त्याच्या गुरूंकडे नाही गेला, तो गेला आपल्या गुरूंकडे, म्हणजेच रमाकांत आचरेकर यांच्याकडे. आणि जाऊन म्हणाला, सर, मला दुसऱ्याचा खेळ बघायचा नाहीये, मला स्वतः खेळायचंय. आणि हाच हाच टर्निंग पॉइंट आहे सचिन तेंडुलकर यांच्या आयुष्याचा. तिथून त्यांनी त्यांच्या गुरुमुळे जी खेळायची सुरुवात केली ती आज तागायत आपणा सर्वांना त्यांची कारकीर्द ठाऊकच आहे. मग हे कोणामुळे घडलं तर त्यांच्या गुरूंमुळे. अशा अनेक आजही गुरु शिष्यांच्या जोड्या आहेत. Guru Paurnima साजरी करायची म्हणजे नेमकं काय करायचं? तर मला असं वाटतं, हा हा दिवस असतो आपल्या गुरूंविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा. मग ती तुम्ही कशी करू शकता? त्यांना जाऊन सदिच्छा भेट द्या, त्यांच्यासाठी छान काहीतरी स्वतःच्या हाताने बनवून घेऊन जा. मग ते खाण्याची गोष्ट असो किंवा ग्रीटिंग कार्ड वगैरे काही असो, किंवा एक छोटासा मेसेज केला ना त्यांना तरी ते खूप खुश होतील. गुरूंचं ऋण तर या जन्मात काय, सात जन्मात सुद्धा फिटणार नाही. म्हणतात ना, सात वारवा शतदा जन्मून फिटायचे का ऋण हे हातून, आनंदाने माथा वाहिन, हेच मला भूषण, हेच मला भूषण. काय समजलं ना?
हो मम्मा, मला समजलं की Guru Paurnima का साजरी करतात. Thank you mamma. आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्कीच पोहोचवा, कारण खूपच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पुढे अजून येणार आहेत. सो वाट बघा.